प्रार्थना हीच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ओ बाई, अहो या की.
अहो येते की मग. अगं चला गं सगळ्यांनो. अहो ए.
अगं सोड.
अहो चल चल म्हणताय. अहो जायचंय कुठं हे तरी सांगा.
अगं थांब ग.
अरे हो देवा, आजपर्यंत थांबतच आलो आणि अजून बी थांबत म्हणते.
अगं तसं नाही ग.
मग कसं?
थांब जरा. ओ ताई, माई, अक्का, मावशी, अहो या.
अहो ए, कशाला बोलत नाही लोकांनी?
बाई.
लोकांना आजपर्यंत आम्हाला वेड्यात काढलं ना, तर लोकांना काय झाले होय? लोक चपला मारतील की आपल्याला.
लोक मारण्याच्या अगोदर तू चपला घालला. अगं तसं नाही ग.
मग कसं?
मी त्यांना पथनाट्य करायला बोलवतोय.
होय मग, हा, मी तर विसरलेच होते.
हा.
आपण इथं पथनाट्य करायला होतो.
हा.
नमस्कार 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 मंडळी. वय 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 वय, हीच ती राजर्षी शाहू महाविद्यालयाची पोरं आणि राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत सादर करतात एक पथनाट्य, अवयवदान एक सर्वश्रेष्ठ समाजसेवा. चला तर मग मंडळी, पाहूया अवयवदान म्हणजे असतंय काय. असतंय काय, असतंय काय. चला तर मग दाखवूया यांना अवयवदान म्हणजे असतंय काय. अहो बिन पैशाचं बिन तिकिटाचं
नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा हो.
हा, अहो शहराकडची सारी लोक जमल्यात नाटक बघायला. थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला. थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
अक्का या, ताई या, दादा या, मावशी या. अगं चला चला नाटक बघायला हो, चला चला नाटक बघायला.
अहो मंडळी, चला मग दान करायला. अहो, दान म्हणजे नेमकं कसलं दान? अन्नदान आणि पैसादान होय? अहो मंडळी, ते दान नाही. मग काय, कन्यादान होय? अहो, हे नाही, यापेक्षाही श्रेष्ठ दान.
मग काय, आता काय आम्ही आमचे काय कपडे दान करायचे होय?
ए, हो तिकडं.
होय?
अहो, जागा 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 मंडळी, आता तरी जागा.
मग का तुला हे जग झोपलेलं वाटतं होय?
अरे, झोपलेलं नाही.
हा.
आपल्या भारत देशानं खूप सारा विकास केलाय, खूप काही मिळवलंय.
हा.
पण मला वाटतं अवयवदान करून जीव वाचवण्यामध्ये अजून मी मागच आहे.
आता अवयवदान म्हणजे काय, आम्ही काय आमचे आता हातपाय तोडून द्यायचं होय?
ए, बाबा, हो तिकडं.
होय?
हो मंडळी, याचं काय पण ऐकू नका बघा.
हा.
थांबा, मी सांगते तुम्हाला, अवयवदान म्हणजे नेमकं असतंय काय?
असतंय काय, असतंय काय?
चला तर मग पाहूया अवयवदान म्हणजे असतंय काय.
मित्रा, मित्रा, माझी एक शेवटची इच्छा आहे.
मित्रा, आणि शेवटची इच्छा, मी तुला काय बी होऊ देणार नाही बघ.
मित्रा, माझ्या घरच्याला सांग की मी मेल्यावर माझं अवयवदान करायला, कारण जरी मी या देशासाठी मेलो तरी मेल्यानंतरही माझा देह या देशाचा कामी आला पाहिजे.
पहिली गोष्ट, मी तुला काय पण होऊ देणार नाही. आणि काही झालंच तर ती गोष्ट मी तुझ्या घरच्यांना नक्कीच सांगेन. मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. मग काय म्हणता मंडळी, केलं का नाही निश्चय. अहो, एक सैनिक आपल्या देशाचं रक्षण जिवंतपणीही करत असतो, पण मेल्यावरतीही तो एक विचार मांडत असतो की मी मरता मरता माझा देह, माझ्या देहातील प्रत्येक अवयव या देशाच्या नागरिकांच्या कामी आला पाहिजे. मग काय म्हणता मंडळी, आपणही हे दान करूया? चला तर मग मंडळी, दान करा रे, दान करा या संदेशाचा मान करा. दान करा रे, दान करा या संदेशाचा मान करा.
पारुग माझी पारुग, पिलो या दिवसा दारुग. पारुग माझी पारुग, पिलो या दिवसा दारुग. पारुग, पारुग, पारुग माझी पारुग, पिलो या दिवसा दारुग. पारुग माझी पारुग.
वाचवा!
अरे मित्रा, मित्रा,
वाचवा!
आपला मित्र.
वाचवा!
काय झालं तुला?
अरे, पोटात दुखतंय.
कस काय?
अरे, आपण काय पितो?
दारू.
त्याच्यामुळे झाले.
अरे
डॉक्टर म्हणला होता, डॉक्टर म्हणला होता, तुझी एक किडनी गेली आहे, दारू पिऊ नको.
अहो बाबा.
तरी बी मी पेलो.
अहो बाबा.
पोटात दुखतंय.
काय झाले बाबा तुम्हाला?
आ, पोटात दुखतंय बाळा. आ, वाचवा!
बाबा, मी तुम्हाला दररोज सांगत होते की इतकी दारू प्यायची नाही, तरी तुम्ही माझं ऐकलं नाही. अरे वाचवा रे वाचवा!
वाचवा, वाचवा, माझ्या दोस्ताला कुणीतरी वाचवा हो.
कुणीतरी माझ्या बाबाला वाचवा! शकता याला.
वाचवा हो.
तुम्ही याला. अहो, करा किडनी दान आणि वाचवा ह्याचा प्राण, वाचवा ह्याचा प्राण. हो, वाचवू शकता तुम्ही याचा प्राण. तुमची एखादी किडनी दान करा आणि याचा प्राण वाचवा. हो मंडळी, बघितलात का? ही आहे आजच्या समाजाची परिस्थिती. धूम्रपान आणि मद्यपानामुळे आज अख्खा कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. मग मंडळी, काय म्हणता? करा एक निश्चय, धूम्रपान आणि मद्यपान कोणीही करणार नाही. आणि जर अशी वेळ आलीच, जर एखाद्याला अवयवदानाची गरज पडलीच, तर एक पुढाकार घेऊन अवयवदान करा. मग चला मग निश्चय करूया. दान करा रे, दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे, दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे, दान करा, या संदेशाचा मान करा. हॅलो, हा, ट्विंकलची आई बोलताय का? तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये या. ट्विंकलचा फार मोठा ॲक्सिडेंट झालाय. कुठे आहे माझी मुलगी? काय झाले तिला? हे बघा आई, डॉक्टर येतीलच, तुम्हाला सर्व कळवतील. धीर धरा तुम्ही. अहो आई, तुमच्या मुलीचा ना ॲक्सिडेंट खूप मोठा झालेला आहे आणि त्यामध्ये तिला मार पण खूप लागलेला आहे. तिची तब्येत खूप सिरियस आहे. डॉक्टर, काही करा पण माझ्या मुलीला वाचवा प्लीज. हो आई, आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवतो. त्यांनी त्यांचे प्रयत्न चालू ठेवतील. तुम्ही फक्त आणि फक्त देवावर विश्वास ठेवा. अरे देवा, कुठे पाहू मी माझ्या मुलीला आता?
सॉरी आई, आम्ही तुमच्या मुलीला वाचवू शकलो नाही, पण तुम्ही तुमच्या मुलीला इतरांमध्ये जिवंत पाहू शकता. पण ते कसं?
हो आई, तुम्ही तुमच्या मुलीला इतरांमध्ये अजूनही पाहू शकता.
हो आई, तुमच्या मुलीचे डोळे अजूनही हे जग पाहू शकतात. हो आई, ती अजूनही कोणाचा तरी श्वास बनू शकते. मग खरंच आई, खरंच तुमच्या मुलीचे डोळे, यकृत आणि हृदयदान करून तुम्ही तुमच्या मुलीला इतरांमध्ये जिवंत ठेवू शकता. नाही, आम्ही अवयवदानाच्या सक्त खिलाफ आहोत.
मी तर असं ऐकलं की या जन्मी केलेले अवयवदान पुढल्या जन्मी येतच नाही.
अहो अहो मंडळी, नाही नाही, असं काहीही नसतं. हे सगळं खोटं आहे. यही भ्रांत तो हम मिटाने आए हैं, आप सभी को समझाने आए हैं.
समझाने आए हैं, समझाने आए हैं.
धर्म ने दान को पुण्य है बताया.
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 अरे, हम किसी के काम आए, इसमें क्या भला है?
इसमें क्या भला है, इसमें क्या भला है?
धर्म चाहे जो भी हो, जान का सवाल है, जान का सवाल है.
जान का सवाल है, जान का सवाल है.
अरे, माटी का शरीर है, माटी में मिल जाएगा.
माटी का शरीर है, माटी में मिल जाएगा.
अंगदान कर जमाना, संसार गुण गाएगा.
संसार गुण गाएगा, संसार गुण गाएगा.
अरे, लाखों लोग मर रहे हैं अंग की तलाश में.
अंग की तलाश में, अंग की तलाश में.
लाखों लोग मर रहे हैं अंग की तलाश में.
अंग की तलाश में, अंग की तलाश में.
अवयवदान की प्रक्रिया में सरकार तुम्हारे साथ है.
सरकार तुम्हारे साथ है, सरकार तुम्हारे साथ है.
ठीक आहे, तर माझ्या मुलीच्या शरीरातील अवयव इतरांना देऊन नवीन जीवन मिळणार असेल तर मी अवयवदान करायला तयार आहे. धन्यवाद आई. अहो जिवंतपणी रक्तदान करा. अहो जिवंतपणी आणि मेल्यावरती आणि मेल्यावरती चला तर मग.
रक्तदान करा. देहदान करा. देहदान करा. दान करा रे, दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे, दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे, दान करा, या संदेशाचा मान
करा. हो मंडळी, एवढं सगळं पथनाट्य गाजलं खरं, बघितलंही लोकांनी, पण नेमकं अवयवदान करायचं कुठं आणि कसं?
तर ऐका मंडळी, सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं, अवयवदानाचा फॉर्म भरायचं, आपल्या घरच्याचं दोन सिग्नेचर घ्यायचं आणि कार्ड भेटते, ती कार्ड जपून ठेवायचं आणि बिना शुल्क फॉर्म भरायला एक रुपये पण लागत नाही आणि आपल्या गरजूला अवयवदान करायचं.
होय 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 मंडळी, अहो समाजसेवा करायची आहे का तुम्हाला? अहो, प्रत्येक जण म्हणतो आम्ही समाजसेवक, समाजसेवक. मग एक संधी भेटते तर मग होऊ जाऊ द्या. अहो, अवयवदानामध्ये करा अवयवदान आणि द्या एखादं योगदान. मग काय म्हणता, केलं का नाही निश्चय? चला तर मग.
दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा. दान करा रे दान करा, या संदेशाचा मान करा.